मित्रांनो, आज जे गुरसायाचं मैदान झालं त्या मैदानात अ, एका जोडीनं लक्ष वेधून घेतलं, हरण्या आणि शिरसवडीकरांची रायफल. आज अ, बऱ्याच दिवसातून शेठ मैदानात आलेले आहेत. आज विचारूया त्यांच्या काय भावना आहेत, कारण पडता काळ पण त्यांनी भरपूर बघितलं आणि यश पण भरपूर बघितलं. मित्रांनो, आज अ, बऱ्याच दिवसा दिवसातून शेठ भेटलेले आहेत. मी पण मैदानात नव्हतो, आज मुलाखत घेतोय. या मैदानाचं एक वैशिष्ट्य आहे हरण्या आणि या मैदानाचं एक नातं असल्यागत आहे. ज्या ज्यावेळेस या मैदानात हरण्या आलेला आहे त्या त्यावेळेस चांगल्या रीतीने पळाला आहे आणि प्रेक्षकांची मन वेधून घेतले ते ना लक्ष, की हरण्या असला की सगळ्यांना माहीत आहे ह्या फाटीत हरण्याचं स्पीड वेगळंच असतं.
नाही, अ, तुम्ही मागच्या वेळेला पण तीन लाखांचा मैदान झाला होता, त्यावेळेस बघला असेल. फायनलचा निकाल अ, झाल्यातच जमा, घेतल्यात जमा, पण कुठेशीन तरी पब्लिकच्या मुळे घरणिकीचा राजा पाय हा तासात गेला एकच लास्टच्या उडीचा, आणि त्याच्यापासून आम्ही तीन लाखापासून वंचित राहिलो. आणि जो निकाल आम्हाला दिला पंचांनी तो घेऊन आम्ही अ, मुंबईच्या दिशेनं रवाना झालो. त्याच्यानंतर वापस नियोजन शिरसवडीच्या रायफलचा झाला. चांगल्यापैकी गाडी पळाली, पण फायनल कुठेतरी दुसऱ्या दिवशी झाली. शिरसवडीला आम्ही मुक्कामी राहिलो, चांगल्यापैकी त्यांनी व्यवस्था केली आणि दुसऱ्या दिवशी मैदानाला पळवली आणि फायनलचा जो निकाल घेतला त्याच्यात आम्ही समाधानी. आणि आज पण अ, तोच अ, नियोजन जुळून आला, पण आम्ही कुठेतरी पंधरा तारखेचा नियोजन केला होता, पण सोमनाथ भाऊंनी सांगितलं की नाही आपल्याला बाराला पळायचा, गाडी चांगल्यापैकी मागच्या वेळेला पळाली ती, या वेळेस पण आपण तिथंच पळू. आणि एक वर्षानंतरचा तोच नियोजन आम्ही आज केला आणि फायनलला गाडी पात्र गुलालात ठेवून सक्सेस करून दाखवली.
शेट, काय होतं माहिती आहे का, आता ज्यावेळेस अं, बैल ट्रेंडिंगला असतो त्यावेळेस अं, बरेच फॅन्स लोक असतील किंवा प्रेक्षक किंवा तुमचे जोडीदार असतील, सगळ्यांचं लक्ष असतं. पण ज्यावेळेस बॅकफुटला जात असतो त्यावेळेस अं, कुठेतरी दुर्लक्ष होत असतं. असं कधी आपल्याला जाणवलं का की बाबा अशा ह्या गोष्टी जाणवल्या या क्षेत्रात? कारण बैलगाड्या क्षेत्र असं झालं आता की सगळे म्हणतात पैशाचा खेळ झाला.
नाही, पैशाचा तर खेळ झाला समजा, त्यांचा ज्याचा त्याचा वैयक्तिक विषय, कारण कुठेतरी आपण काही गोष्टी बोलतो तर मग ते ट्रोल आपण आपल्या अंगावर कशाला करून घ्या. माझा नंदी मी सांभाळतो, त्याला काय अडचण असेल ते मी बघतो. कुठेशीन तरी मध्यंतर बॅक फुटला, त्याला पथरीचा प्रॉब्लेम म्हणजे मुतखड्याचा प्रॉब्लेम हा होता. सोमनाथ भाऊ नाना आम्ही रात्रंदिवस कुठं कुठे त्याला फिरवलं आम्हाला माहिती आहे. चांगल्यापैकी त्याचा इलाज केला, पण तरी मनाने नव्हता राहत, त्याला कुठेतरी एकदम कंप्लीट करू. आणि चांगल्यापैकी पवार डॉक्टर म्हणून आमच्या बदलापूर मुंबईला आहेत, त्यांनी सल्ला दिला आणि जे माझे फॅमिली डॉक्टर मी त्याला बनवलेलं आहे, म्हणजे काशी डॉक्टर म्हणून डोंबिवलीचे, त्यांनी त्याच्यावरती पूर्ण स्टेट म्हणून करून आज त्याला जसा आहे तसा कव्हर केला आणि आज पळू राहिले. फक्त कुठेशीन तरी मी एक पैऱ्या वाचून कुठेशीन तरी कमी पडतो, कमी पडतो म्हणजे आपण जर चांगल्या टॉपच्या बैलांना विचारायला गेला तर त्यांचा पैरा झालेला असेल, शेवटला त्यांचं आयोजन नियोजन त्यांचं त्यांच्याजवळ. पण आपल्याला असं वाटतं, पण आपण ज्या वेळेस समोरचा बैल पळताना बघतो तेव्हा तो आपल्यापासून पण काहीतरी कमी बैलात किंवा याच्यात पळालेला असेल, त्यावेळेस आपला थोडासा मन डुलतं का आपण त्या बैलाला बैल घालू शकत नाही. ते का घालू शकत नाही ते तुम्हाला माहीत आहे. कारण मी पहिल्यापासून माझं बोलणं आहे की मी माझ्या नंदीची वायदी कोणाला देणार नाही. ज्या वेळेस दिली त्या दिवसाला असं होईल का माझा हारणू पलत नाही म्हणून मी त्याला वायदी दिली, आणि वायदी मी घेत नाही, कारण वायदी घेतल्याच्या नंतर जसा बैल असेल तसा आपल्याला पळवायला लागेल. तर ज्या वेळेस माझ्या नशिबाला चांगली बैल मला भेटली, चांगली मला भेटलेलीच आहेत का त्यांनी एक नंबर असा एकदम रुबाबात केलेला आहे, तेव्हा महाराष्ट्राची सर्व टॉप टॉपची बैलं त्याच्यात होती. पण त्यावेळेस त्यांनी टॉपचा बैल भेटला तेव्हा करून दाखवला. मग तेव्हा समजा जर घरणिकीचा राजा असेल, मांगडेचा त्यांचा सुंदर असेल, अशी बरीच बैलं टॉपची झाली की तेव्हा एक एक नंबर त्यांनी रुबाबात करून दाखवलेला आहे.
आता तुम्ही सांगितलं ही सगळं अनुभव आलं, या गोष्टी झाल्या. आता त्याच्याकडे बघितलं ना तर अं, जुने दिवस आठवला आज, ज्यावेळेस गाडी ह्याच मैदानात पळालेली मागच्या दोन वर अं, दीड वर्षापूर्वी. प्रेक्षक अं, मी त्या तिथं उभं राहिलेलो पाठीमागं, ज्यावेळेस मोरे सरकारने पुकारलं की हा सेमी टाच आहे, काय पण घडू शकते, आणि प्रेक्षकांच्या अवतीभोवती ऐकलं की आज हरणे आहे ना शंभर टक्के एक नंबर करणार आहे, कारण अं, ह्या फाटीचं आणि त्याचं वेगळंच नातं आहे.
नाही, सेमी टाच म्हणजे सर्वच गाड्या चांगल्या होत्या, चांगल्या चांगल्या गाड्या त्यांनी पास केलेल्या होत्या, म्हणून मोरे सरकार बोलला की सेमी टाच आहे. आणि त्याच्यात कुठेशीन तरी आम्हाला पण होरहोरी होती, कारण दुसऱ्या गाड्या पण त्या पळालेल्याच आहे, म्हणून गाडी पळेल ज्यावेळेस निकाल घेईल त्यावेळेस आपण समजू की आपली पळाली. पण जो परत तो निकालाला सुट्टीला सुट्टी होत नाही तो परत आपण कोणत्या बेसवर आपण बोलू शकतो की माझी गाडी आज चांगल्यापैकी पळेल. आणि एक ते एक माणसाचा भ्रम आहे, ज्यावेळेस गाडी निकाल रेषेत तोडील त्यावेळेस समजायचं की गाडी पळाली. बाकी दुसरा काय नाही, हार जीत आहे, हार जीतेचा खेळ आहे, त्याच्यात संयम क्षमता ठेवावी, सर्व काही गोष्टी सुटेबल होऊन जातील.
आता यश तुम्ही भरपूर बघितलंय, ज्यावेळेस अं, अपयशाचा काळ असतो ना त्यावेळेस बरेच अनुभव येतात, काय अनुभव आले?
अपयशाचं कार्य म्हणजे असं आहे की कुठेशीन तरी आपण पण घाई गडबड करतो. आता मुंबईच्या मैदानाला हरण्या आणि वाटेगावचा बादल होता, आज कोणत्या पद्धतीत बैलं पळाली तुम्ही बघितली असाल. वाटेगावचा बादल पण चांगल्यापैकी पळाला, जोशींचा हरण्या पण आज चांगल्यापैकी पळाला. पण त्या दिवशी मी कर्जत केसरीला कुठेतरी गटाला घरी आलो. त्याला कारण काय की मी घाई केली, मी एक नंबर गटाला पळवली, रान होता मऊ, चिकट होता, पाणी भरलेला, आणि समोरच्या काही गाड्या त्याच्यात होत्या का त्यांना थोडीशी त्यांनी अंदाज घेतलेला होता की ही गाडी या रानाला पळणार नाही, त्यांनी दुसऱ्याच्या पावत्या घेऊन आमच्या गाडीत गाड्या टाकल्या. आणि ते पण हरण्या असा आहे का कोणाला काय निकालाला निकाल दाखवायचा तो दाखवून दिला. हरण्या ही त्याच्यावर ठेवलेली अंगावर कर्ज ठेवत नाही, तो लगेच परत फेड करून दाखवतं. असा मी चांगल्यापैकी अंदाज घेतलेला आहे या दोन चार मैदानांना आणि परत फेड. आणि कधी पण वापस जर एखाद्या वेळेला कोणाला जर वापस हरण्याची गाडी जर मारायची असेल तर त्यांनी वापस नाही तीन वेळेला पावती घ्यायची न माझ्या गटात घालायची. पण माणूस काय करतं, मौके मी चौका बघून फिल्डिंग लावतो, आपण त्या फिल्डिंगला चालत नाही. त्याच्यामुळं कुठेशीन तरी आपण थोडासा दोन तीन मैदानं बॅकफुटला गेलतो. का आपला आपण निर्णय चुकीचा ठरवला होता, कोणत्या गटाला पलाचा कसा पलाचा.
आता ज्यावेळेस अपयश भेटत असतं, तुम्ही सांगितलं नियोजन करायला लागते, ही कसं जोडी पळवायचं? कारण काय होतं माहिती आहे का, सगळ्यांना आत्ता आत्ता सध्या काय पाहिजे, नवीन नवीन पाहिजे आहे, आत्ता जी ट्रेंडिंगला आहे तो पायरा पाहिजे आहे. तर ही गाडी आधी पळालेली, चांगली पळालेली, पण अं, सगळ्यांची इच्छा असते नवीन आत्ताचा ट्रेंडिंग पाहिजे.
बस तुम्ही बोलले तसाच गाडी चांगलीपैकी पळाली, चांगली पलत होती गाडी. आम्ही बीडला घेऊन गेलो दोघं, मी मुंबईवरून गे- गेलो, सोमनाथ भाऊ स- साताऱ्यावरून आणि सिरसोरीची रायफल इथून, आणि असं आम्ही सर्व नियोजन केला होता. कुठेशीन तरी आता तुम्ही बोलले ना की चांगली ट्रेनिंगला जी बैलं असतात ती पलावशी त्यांना वाटतात, आणि कुठेतरी रायफलचं नियोजन त्याच्यात गेला आणि त्याही पलवली. पण कुठेशीन तरी त्यांची बॅक फूट झाल्याच्यानंतर कुठेतरी आम्हाला पण दुःख होत होता का हा बैल आपल्या चांगला पळणारा मग येऊ का. आणि जसा मला फोन आला तसा मी त्यांना होकार दिला का आपण ही गाडी पळू. आणि सोमनाथ भाऊ आम्ही बनवून आम्ही सगळ्यांनी निर्णय करून ती गाडी सक्सेस केली.
आता त्याच्या पाठीमागे गा जागा चालवायसाठी त्याची दुसरं पण एक अं, नाव आत्ता चर्चेत यायला लागले, प्रेक्षकांना सांगा नवीन.
नवीन नाव आहे गुज्जर. चांगल्यापैकी संभाजीनगरचा पळणारा वासरू होता, चांगला पळत होता. दोन वेळा मी पळताना बघितला तर मला असं वाटलं की या वासराची कुठेतरी आपल्याला गरज आहे. हरण्या तर पळू राहिले पण तरी पण त्या वासराची आपल्याला गरज आहे. दुसरा वासरू आहे. अं, हरण्यात त्याला दोन फेरे मारले. त्याच्यानंतर आम्ही गटाला त्या दिवशी घेऊन गेलो कर्जत केसरीला, चांगल्यापैकी गट काढला, टॉपची गाडी चांगलीपैकी त्यांनी गटाला हे केली. आणि आता अं, काल त्याला टेम्पोमध्ये घेऊन निघालो तो का चला हरण्याच्या जोडीला तो सातारा बघायला, पण वापस अं, पहिरेकऱ्यांचा फोन आला का नका दादा तुम्ही नेऊ, आम्ही बिंजोरला घेऊन जातो. आणि गाडीतून उतरून त्यांना तो खोंड बिंजोरसाठी पाठवला. मी रस्त्यातून त्याची यूट्यूबला लाईव्ह बघले, अंतराने गटपास केला आणि भरपूर चर्चा मुंबईला झाली की आज मला मित्रांचा फोनही का आपण गुज्जर पेडगावला पळू, पण बघूया आता सोमनाथ भाऊ नाना जसा निर्णय ठरवतील त्यालाही पैरा चांगला करू आणि एक पळू त्याला. पण कधीतरी तो हरण्या आणि गुज्जर पण तुम्हाला मैदानाला दिसेल, कारण चांगली पळेल गाडी.
आता एक प्रेक्षकांची इच्छा आहे, सगळ्यांचा प्रश्न येते की हरण्या आणि लखनची जी गाडी आहे ती सगळ्यांना पुन्हा एकदा बघायची आहे, कधीतरी बघायची आहे ही गाडी, कारण ही गाडी एका जोट्यात ही बैल आली ना की वेगळं स्पीड लागते.
दोन बैलांचे दोन मालक आहेत, हरण्याचा मी आहे, लखनचा ते कोडोलीचे दादा आहेत. त्यांनी ते ठरवायचं आहे कोणत्या दिवशी पलवायचं आहे आणि प्रेक्षकांची इच्छा त्यांनी पूर्ण करावी, कारण आपण त्यांनी ज्या ज्या दिवस आवाज दिलेला आहे आपण त्या दिव- दिवशी त्यांना बैल दिलेला आहे. त्याच्यामुळे आपण पुढं काही बोलू शकत नाही. आता त्यांची पण अजून नवीन नवीन चांगल्या चांगल्या बैलात त्यांची पळण्याची इच्छा असेल तर ते पळवू दे, नंतर बघूया.
आज काय अपेक्षित आहे कुठनं, आज किती नंबर करावा?
आजची अपेक्षा काहीच नाही, मला गुलालाची अपेक्षा आहे. मी गुलालासाठी येतो. मी एक नंबर कपाली लावून मस्त की कधीच आलो नाही, पण त्यांनी मला एक एक नंबरची जी आज परत कोणाला नाही भेटलेली तशी मला बक्षिसं दिली. पुसेगाव दिली, थार दिली, काही सहा सात गाड्या दिल्या. त्याच्यातून त्यांनी भरपूर मला दिला आणि आज गुलाल दिला, मला पुष्कळ झाला. त्या गुलालाच्याच आनंदात मी तुमच्याजवळ आज बसलेला आहे.
शेठ, या अनुभवातनं आता एक अं, सिद्ध झालं की बैलच पळायला पाहिजे, पैसा वगैरे काय कामाचं नाही.
काहीच नाही. मी कोणाची वायदे घेऊन तर इथं आलेला नाही. मी माझ्या डिझेल खर्चाने आलो, पण मी माझ्या डिझेल खर्चातून कशासाठी आलो तर फक्त गुलालासाठी आलो. आणि तो गुलाल असल्याने दिला. त्याला माहिती आहे मालक जिथं तो बसेल तिथं मालक झोपेल. ज्या गाडीत येईल त्याच गाडीत मालक येते. गाड्या पाच सहा गाड्या पारलेल्या आहेत, पण कधी त्या गाडीत येत नाही. त्याच्या जोडीला येतो. त्याला काय गरज पाहिजे, कुठं उतरायला पाहिजे, कुठं ठेवायला पाहिजे, एवढा बारकाईने मी लक्ष देतो. म्हणून तर असतो माझ्या मुलाच्या नावाला गुलालासाठी न माझ्यासाठी एवढा पलू राहिले.
चालतंय मित्रांनो, फायनलला जायचे, त्यांना शुभेच्छा द्याव्या की हरण्या अशीच प्रेक्षकांची मन जिंकेल. धन्यवाद.
Thank you.